तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथे विनोद सोनवणे यांनी गुणगौरव सोहळा आयोजित केला. याची रूपरेषा.
मराठी सिने सिनेसृष्टीतील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय अलकाजींना या निमित्तानं विनंती करतो की आपण या निमित्तानं यावं आणि आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया अलकाताई कुबल यांचं.
नमस्कार. आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, आई सरस्वती माता यांना नम्र अभिवादन करून ज्या व्यासपीठावर आदरणीय जनार्दन महाराज, गोपाळ महाराज कार करताय, ती जाणीव तुम्हाला कुठे आहे याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज एवढ्या महिला इथे उपस्थित आहेत, मुली म्हणेन मी महिलांपेक्षा, त्या मुली आई वडिलांशी जोडलेल्या आहेत. माझ्या मुली शिक्षणात, मोठी मुलगी माझी पायलट आहे. एक क्षेत्रात जा, एक जसं आपण एक फील्ड ठरवतो, पण ॲम्बिशियस राहा की हे फोकस राहा की आता मला हे व्हायचंय. आता सोशल मीडिया एवढा ॲक्टिव्ह झाला आहे, सोशल मीडिया ही काळाची गरज आहे, पण त्याच्या आहारी जाऊ नका. मोबाईलचे गेम्स, किती वेळ तुम्ही गेम्स खेळणार, कारण शेवटी तुमचं आयुष्य सरून जातं आणि हातातली संधी निघून जाते. एवढं लक्षात ठेवा. आपल्याला काय करायचं.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, गुणगौरव सोहळा याची सुरुवात आपण या निमित्ताने करणार आहोत. मी जे ई हायस्कूल मुक्ताईनगर यापैकी जे गुणवान विद्यार्थी आहेत, तृतीय, द्वितीय आणि प्रथम पैकी प्रथम क्रमांकाचा मानकरी असलेला विद्यार्थी प्रणव सिंग वर्षा सरदार पाटील, विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं. कार्यक्रमाचे अध्यक्ष महामंडलेश्वर स्वामी जनार्दन हरी महाराजजी यांच्या शुभ हस्ते आपण स्मना सन्मानचिन्ह या ठिकाणी स्वीकारावं अशी आपणास विनंती करतो. पालकांना ही विनंती आहे, मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते.